श्री स्वामी समर्थ. आपल्यावर गुरूंची कृपा कधी होते? गुरूंची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागते? संपूर्ण व्हिडिओ नक्की ऐका, तुम्हाला नक्की.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा विषय आहे की आपल्यावर गुरूंची कृपा कधी होते. आपल्या आयुष्यात प्रत्येकाला मार्गदर्शनाची, आधाराची आणि कृपेची गरज असते आणि हे सगळं जे आपल्याला मिळवून देतो तो म्हणजे गुरु. एक एक प्रश्न मनात नेहमी उभा राहतो, गुरूंची कृपा कधी होते? ती अचानक होते का का काही विशेष कर्माने ती अर्जित करावी लागते? जेव्हा अंतःकरण शुद्ध असते तेव्हा. पहिला मुद्दा आहे, जेव्हा अंतःकरण शुद्ध असते तेव्हा गुरूंची कृपा शुद्ध अंतःकरणात उतरते. जसे पावसाचे पाणी स्वच्छ तळ्यात साठते, तसेच गुरूंची कृपा शुद्ध मनात साठते. ईर्ष्या, द्वेष, अहंकार याने भरलेले मन कृपा स्वीकारू शकत नाही. शुद्ध मनातच गुरु बसतात, ही एक सत्य ओळख आहे. दुसरा पॉइंट आहे, गुरूंवर संपूर्ण श्रद्धा असल्यास. श्रद्धा ही गुरुकृपेची पहिली पायरी आहे. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, तर अनुभवांवर उभारलेला विश्वास. जसे लहान मूल आईच्या हातात सुरक्षित असतं, तशी श्रद्धा हवी. एक उदाहरण, जसं की संत नामदेवांनी आपल्या गुरु विष्णुदास महाराजांवर अढळ श्रद्धा ठेवली. त्यांची सेवा, त्यांचे शब्द, त्यांची कृपा हेच त्यांचे जीवन होते. म्हणूनच त्यांच्यावर गुरूंची अपार कृपा झाली. तिसरा मुद्दा आहे, सेवा करताना अहंकार झटकला की कृपा होते. गुरूंच्या पायाची सेवा करणं म्हणजे केवळ बाह्यकृती नव्हे, ती म्हणजे अंतःकरणातला अहंकार विसरणं. गुरूंची सेवा म्हणजे मी काहीच नाही, गुरु सर्व काही आहेत हे स्वीकारणं. संत तुकाराम महाराजांनी एकदा म्हटलं होतं, माझा मेळा गुरुच्या पायाशी, तिथेच मज हे समाधान आहे. जिथे सेवा आहे तिथेच कृपा आहे. चौथा पॉइंट आहे, शिकवण स्वीकारली आणि आचरणात आणली तर कृपा होते. गुरु केवळ उपदेश देत नाही, ते मार्ग दाखवतात, पण तो मार्ग चालवण्याचं श्रेय शिष्याचं असतं. गुरु म्हणतात, तू प्रयत्न कर, मी तुला उचलून नेईन, पण प्रयत्नाशिवाय प्रयत्नाशिवाय कृपा नाही. पाचवा पॉइंट आहे, आत्मसमर्पण केल्यावर गुरु स्वतः उभे राहतात. ज्याने आपले जीवन, दुःख, इच्छा, अहंकार सगळं गुरूंच्या चरणी समर्पित केलं, त्यांच्यावर कृपा होते. उदाहरण द्यायचं झालं तर शिवाजी महाराजांनी समर्थ रामदास स्वामींना फक्त गुरु मानले नाही, तर आपला जीवन संपूर्ण आपले जीवन संपूर्ण त्यांना समर्पण केलं. म्हणूनच समर्थांनी त्यांच्या आयुष्यात अद्भुत कृपा केली. गुरुस्मरणामध्ये ज्यांचे जीवन समर्पित आहे त्यांच्यावर कृपा होते. गुरूंचे नामस्मरण, विचार, उपदेश ते ज्यांच्या जीवनाचा श्वास होतात त्यांच्यावर कृपा ओघाने होते. ज्यांचे मन गुरुविने रिकामे नाही त्यांचं जीवन गुरुकृपेने सॉरी ज्यांचे मन गुरुविने रिकामे नाही त्यांचे जीवन गुरुकृपेने परिपूर्ण होतं. उपसंहार, गुरूंची कृपा ही अनंत आहे. ती प्रसन्न होते जेव्हा आपण तयार होतो. ती ओघाने येते जेव्हा आपलं मन चुकतं. ती जिथे श्रद्धा, सेवा आणि समर्पण आहे तिथे उगम पावते. गुरूंची कृपा म्हणजे केवळ आशीर्वाद नाही, ती आत्मोद्धाराची एक अमृतधारा आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरूंची कृपा कधी होते आपल्यावर? गुरूंची कृपा ही अचानकपणे मिळणारी नसते, ती अर्जित करावी लागते. ती एक दिव्य शक्ती आहे असते जी शिष्याच्या अंतःकरणाच्या शुद्धतेवर, श्रद्धेवर आणि सेवाभावावर अवलंबून असते. काही मुद्दे आहे. पहिला मुद्दा आहे शुद्ध श्रद्धा आणि भक्ती असले. जेव्हा शिष्य गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवतो, त्यांच्या मार्गदर्शनावर संपूर्ण विश्वास ठेवतो, तेव्हा गुरुकृपा करतात. ही श्रद्धा अंध नसावी, ती अनुभवावर आधारित असावी. दुसरा पॉईंट आहे गुरुसेवा करत असताना गुरूंच्या सेवेने मन शुद्ध होतं, अहंकार वितळतो. जेव्हा शिष्य निस्वार्थपणे सेवा करतो तेव्हा गुरु प्रसन्न होतात आणि आपली कृपा करतात. गुरूंच्या शिकवणीचा मनापासून अभ्यास केल्यास हा तिसरा मुद्दा आहे. गुरु दिलेल्या उपदेशांचे पालन केल्यास, त्यांचे शब्द आचरणात आणल्यास गुरु प्रसन्न होतात. आणि चौथा मुद्दा आहे स्वतःचा अहंकार विसरल्यास. गुरुकृपा त्या शिष्यावर होते जो मीपणा सोडून तूच सर्व आहेस असे म्हणतो. जेव्हा शिष्य आत्मसमर्पण करतो तेव्हा गुरुकृपा करतात. पाचवा पॉईंट आहे सतत गुरु स्मरणात ठेवल्यास. ज्यांच्या हृदयात सतत गुरूंचे नाम, रूप आणि विचार असतो त्यांच्यावर गुरूंची कृपा आपोआप होते. सहावा पॉईंट आहे संकटाच्या वेळी जे गुरूंवर विश्वास ठेवतात त्यांच्यावर होते. जेव्हा आपण संकटात असूनही गुरूंवर विश्वास ठेवतो तेव्हा गुरु आपली परीक्षा घेत असतात आणि ही परीक्षा उत्तीर्ण केल्यावर कृपा होते. गुरूंची कृपा कधी होते यासाठी एक सुंदर श्लोक आहे. गुरुकृपा ही केवलम शिष्यस्य परमार्थ साधनम. गुरूंची कृपा ही शिष्याच्या परमार्थाची खरी साधना आहेत. अशा प्रकारे आपल्यावर गुरुकृपा कधी होते, कशा प्रकारे होतो हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये ऐकलेले आहे. जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला Subscribe करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत ही माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट्स देखील करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा गुरूंच्या चरणी समर्पित करते. धन्यवाद.